जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा, कथा 187. पोटशुळ्या ब्राह्मणाचे दुःखहरण. एक पोटशूळ उपद्रवाचा ब्राह्मण नरसोबाच्या वाडीस पोटशूळ शमनार्थ पुष्कळ दिवस गुरुचरित्राची पारायणरूपी सेवा करीत होता. त्याला एक दिवस दृष्टांत झाला. ब्रह्मा विष्णू शंकर रूपाने अक्कलकोटास मी अवतार घेतला आहे, तेथे जा, म्हणजे या व्याधीपासून तू मुक्त होशील. सकाळी उठून ब्राह्मणाने पुजाऱ्यास हे स्वप्न सांगितले. पुजाऱ्यांनी सांगितले, तुम्हास स्पष्ट आज्ञा झाली, करिता तुम्ही निसंशय अक्कलकोटास जा. तो ब्राह्मण अशक्त असल्या कारणाने त्याने एक घोडे विकत घेतले. यथाशक्ती देवाला नैवेद्य आणि ब्राह्मण संतर्पण करून तो अक्कलकोटास निघतेवेळी त्याने मी सुखरूप अक्कलकोटास पोहोचल्यावर 1.25 रुपयाचे पेढे स्वामींपुढे ठेवीन असा दत्तगुरूंना नवस केला होता. पुढे अक्कलकोटास पोहोचल्यावर स्वामींची चौकशी करून पेठेत चोळप्पाचे घरात स्वामी महाराज आहेत असे समजल्यावर तो चोळप्पाचे घरी आला.
बाहेरच्या दरवाजांच्या आत घोड्यासकट तो जाऊ लागला. तो ते घोडे दरवाजातच अडकले. खाली उतरून मारहाण केली, पण व्यर्थ. घोडे आत जाईना किंवा बाहेरही सरेना. लोकांनाही आश्चर्य वाटले. आतल्या बाजूस श्री सद्गुरू माऊली स्वामी महाराज पलंगावर बसलेले. हसत हसत, मादरचोदा, 1.25 रुपयाचे पेढे भुलून गेलास, असे स्वामींनी 2-4 वेळा म्हटले. तेव्हा चोळप्पाने दरवाजात येऊन सांगितले, अहो, तुम्हास स्वामी 1.25 रुपयाचे पेढे आणण्यास सांगत आहेत. ब्राह्मणाला आपण केलेल्या नवसाचे स्मरण झाले. त्याने तात्काळ दुकानावरून 1.25 रुपयाचे पेढे आणले. त्या सरशी ते घोडे मागे सरले आणि दरवाजातून बाहेर आले. सर्वांनाच या गोष्टीचे आश्चर्य वाटले. त्या ब्राह्मणाने नारळ पेढे श्री समर्थांचे पुढे ठेवून अनन्य भावाने त्यांचे दर्शन घेतले. तो सर्वांना सांगू लागला, मी वाडीस पेढ्यांचा नवस केला होता, पण पुढे विसरलो, म्हणून घोडे दरवाजात अडकले. सर्वजण हे ऐकून हसू लागले. तो स्वामी महाराजांची स्तुती वगैरे करून सेवेसाठी राहिला. काही दिवस सेवा झाल्यावर एक दिवस तो दर्शनास गेला. श्री दयाघन समर्थांची केविलवाणीनी त्याने पुष्कळ विनवणी केली. अहो कृपासागरा देवा, आता ही पोटशुळाची इजा मला सोसवत नाही. याच्यापेक्षा मृत्यू फारच चांगला. तर आता या दिनावर कृपा करून या व्याधीपासून मला सोडवावे, अशी तोंडाने विनवणी करून तो गडबडा लोळू लागला. सर्व अंतर्यामी श्री गुरुराजांना तात्काळ त्या ब्राह्मणाची दया आली आणि, अरे इकडे ये, तुझे पोट किती दिवस दुखते आहे, बघू दे खरे, असे स्वामी महाराज म्हणाले. यावर तो म्हणाला, स्वामी देवा, 13 वर्ष झाली, परंतु गुण नाही. आता या दिनाची उपेक्षा आपण करू नये. मग स्वामी महाराजांनी त्या ब्राह्मणाला पुढे बोलावून पितळेचा मुखवटा हातात होता तो त्या पोटशुळ्या ब्राह्मणाच्या पोटाला लावला आणि त्यासरशी त्या ब्राह्मणाचा पोटशूळ गेला.
तो निखालस बरा झाला. मग यथाशक्ती ब्राह्मण भोजन वगैरे नैवेद्य केला. काही दिवसांनी श्री स्वामी समर्थांच्या नावाचा जय जयकार करीत तो आपल्या गावी परत गेला. कथा 188. अभिमानाने फुगलेले तीन गोसावी. एक वेळ अक्कलकोटास गिरीपुरी भारती या पंथातील तीन गोसावी अंगाने पुष्ट आणि बोलण्यात धीट, काही संस्कृत शिकलेले असे तिघे जण आले. स्वामी समर्थांना दुरून पाहून नमस्कार वगैरे काही न करता विश्वनाथ श्रीपाद भट यांस विचारू लागले, हे स्वामी कोठील आणि कोण, हंस की परमहंस? संन्याशी असून पलंग गाद्या गिरद्या आहेत, यांचा दंड कोठे आहे? हा मार्ग कोणत्या शास्त्रात प्रतिपादन केला आहे? कोणत्या शास्त्राचे याला प्रमाण आहे? असे उद्धट शब्दांनी ते विचारू लागले. यावर श्रीपाद भट म्हणाले, तुम्ही स्वामींपुढे चला आणि त्यांनाच विचारा, म्हणजे तुम्हास सर्व काही समजेल. असे ऐकून ते तिघे गोसावी श्री समर्थांच्या पुढे आले. तो त्यांची जीभ जड होऊन त्या तिघांचीही वाचा बंद झाली. एकालाही बोलता येईना. मग काय विचारता, अंजन पडले की डोळे उघडलेच, पडदा काढला की आतील वस्तू दिसलीच. त्याप्रमाणे वाचा बंद होताच विद्यारूपी डोळ्यांवरची अंधारी एकदम नाहीशी होऊन दिव्य दृष्टीने सद्गुरुनाथांना ते पाहू लागले. तो ते दिव्य तेज त्यांच्याने सहन करवेना. त्यांना मनात मोठा पश्चाताप झाला. पश्चातापेन शुध्यती असे शास्त्रवचन आहे. ते तिघे घळघळा रडू लागले. लोटांगणे घालण्यास त्यांनी सुरुवात केली. त्यांच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. लोक म्हणू लागले, बुवाजी आता पुरे करा, पुरे नमस्कार. ते कुठे थांबतात? त्यांचे आपले सारखे स्वामी महाराजांना नमस्कार घालणे चालूच होते. असो, गर्वहत झालेले पाहून श्री गुरुराज स्वामी महाराज कळवळले. त्यांनी त्या तिघांनाही पुढे बोलावले आणि जिभा बाहेर काढण्यास सांगितले. तेथील थोडे भस्म घेऊन त्यांच्या जिभेवर टाकले. जिभेवर भस्म पडताच त्या तिघांचे मूकत्व जाऊन त्यांना पूर्ववाणी प्राप्त झाली आणि त्यांनी स्वामी महाराजांचे स्तुतीला आरंभ केला.
काय हो आम्ही उन्मत्त, विंचवाला विष असते थोडे पण नांगीवर, त्याप्रमाणे आम्ही किंचित विद्येचा अभिमान घेऊन कित्येक लोकांना धिक्कारले असतील. आणि कशाकरता? तर आपली प्रतिष्ठा होण्याकरिता. ही देहबुद्धी राक्षसी नव्हे काय? याने अधोगतीला आम्ही खास गेलो असतो. पण कोठील कोणत्या जन्मातील पुण्याई उदयास आली आणि त्या योगाने महत्पुरुषाच्या दर्शनाबरोबर गर्वरूपी पाप नाहीसे होऊन विवेकरूपी प्रकाश आमच्या हृदयात एकदम पडला. जसं त्रैलोक्यात काळोख असता सूर्याचा उदय होऊन अंधाराचे अगदी नाव निशान नाहीसे होते, जिकडे तिकडे प्रकाशच प्रकाश होऊन जातो, अगदी त्याप्रमाणे आमची आज स्थिती झाली आहे. तिचे काय वर्णन करावे? चारी वाणी कुंठित होतील. आमच्या जन्माचे सार्थक झाले. धन्य धन्य हे श्री गुरुराज, धन्य धन्य हे देवाधिदेव, धन्य धन्य आनंदरूप करुणासागरा, अनाथनाथा दीनोद्धरा, भक्तवत्सला स्वामी समर्था. धन्य तुझी अगाध लीला, वेदशास्त्रादिकांनाही ती अगम्य आहे. असो, आता आमची पुढे वाट काय? आमचे हित कसे होईल? आम्ही या अविद्येपासून कसे मुक्त होऊ? स्वामी महाराज, आम्हाला ईश्वरनिष्ठा कशी प्राप्त होईल याचे आम्हास मार्गदर्शन करावे. त्यांनी स्वामी रायांना अनन्य भावे असा प्रश्नही केला. यावर जगद्गुरू स्वामी महाराज म्हणाले, संतांच्या भाषणावर विश्वास ठेवा, संतांना शरण जा, गर्व अगदी टाकून द्या, भजन पूजन नामस्मरण करीत जा, यदृच्छेने मिळेल त्यात संतुष्ट रहा. भूतमात्री आत्मा आहे, याकरिता कोणत्याही भूताला पीडा काया वाचा मनाने त्रास देऊ नका. माझ्या ठिकाणी प्रेम ठेवा. करता करविता सर्व ईश्वर आहे अशी भावना ठेवा. भक्तीचा आश्रय करा. याप्रमाणे उपासना सिद्ध झाली म्हणजे तुम्ही कृतकार्य व्हाल. जा आता.
स्वामी महाराजांनी असे सांगितले तेव्हा ते तिघे म्हणाले, आता आम्हास कोठे जाण्यास सांगता? आपल्या चरणांपाशीच आम्हाला सेवेस ठेवा. आता आम्ही हे चरण सोडणार नाही. आपल्यापासून दूर जावे असे आम्हास वाटत नाही. आपल्या चरण तेजापुढे तीर्थक्षेत्रे, देव किंवा साधू यांची काही प्रतिष्ठा नाही, कारण ती सर्व तीर्थक्षेत्रे किंवा देवदेवता तात्काळ फल देत नाहीत. पण स्वामी महाराज आपल्या चरणांचे दर्शन होताच आमचे सर्व प्रकारचे मानसिक दोष जाऊन आम्ही शुद्ध झालो आहोत. आता जशी आज आमची स्थिती आहे तशीच उत्तरोत्तर वाढत जाऊन आपल्या चरणांची अखंड भक्ती आम्हास घडावी व हे अद्वैत प्रेम आमच्या हृदयात भरून राहावे, हेच आमचे आपल्याकडे मागणे आहे. आपल्या चरणांचा विसर आम्हास कोणत्याही जन्मात पडू नये. अशी अनेक प्रकारे स्वामीरायांची प्रार्थना करून ते दंडप्राय भूमीवर पडले. पुष्कळ वेळ ते तसेच होते. मग सेवेकऱ्यांनी त्यांना उठवले. श्री गुरुरायांनीही त्यांना प्रसाद दिला. तो प्रसाद त्यांनी मोठ्या श्रद्धेने तेथेच भक्षण केला. स्वामी महाराजांच्या सेवेकरिता ते तेथेच राहिले. स्वामी महाराज समाधिस्थ होईपर्यंत ते अक्कलकोटीच राहिले. श्री गुरु समाधिस्थ झाल्यावर तीर्थ करण्याकरिता ते तिघेही निघून गेले. यावरून असे दिसून येते की कोणी कितीही दुर्गुणी असला तरी तत्काळ श्री गुरु दत्तात्रेयांचे स्वामी महाराजांचे चरण सानिध्य पुरे झाले की तो मुक्त झालाच म्हणून समजावे. अग्नीचे आणि काष्ठाचे सानिध्य झाले की पुरे, ते अग्निरूप झाले. यावर श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, इंधनी अग्नी उद्दीपे आणि इंधन हे भाष हारपे. असे अक्कलकोट निवासी श्री सद्गुरू दयाघनांनी स्वामी महाराजांनी कित्येकांना उद्धरले असेल, त्याची गणना कोण करो. अशी श्री स्वामी समर्थ महाराजांची उदार लीला होती. कथा 189.
नाशिकचे बाबा घोलप. नाशिक पंचवटीत एक बाबा घोलप म्हणून वेदशास्त्र संपन्न यजुर्वेदी ब्राह्मण राहत असत. ते आपल्या स्वधर्मात पराकाष्ठेचे निष्णात होते. त्यांच्या तपश्चर्येच्या योगाने त्यांची चित्तशुद्धी झाली होती. ते एवढे विद्वान असून त्यांचे वर्तन अत्यंत साधे आणि गर्वरहित होते. त्यांची वर्तणूक जशी मोठ्यांबरोबर तशीच लहानांबरोबर. विद्वान, अविद्वान, गरीब, श्रीमंत, ब्राह्मण, शूद्र या सर्वांचे ठिकाणी भटजींचे वर्तन सम होते. असा काही काळ लोटल्यावर त्यांना कर्मक्षयाची वेळ अगदी जवळ आली. त्यांच्या मनात निरंतर असे चिंतन असे की कोणीतरी साक्षात्कारी पुरुष मला भेटून मला कृतकार्य करील. म्हणून त्यांनी नाशिक क्षेत्रात पुष्कळ साधू संत महात्मे येत त्यांचा यथाशक्ती सत्कार करून त्यांचा समागम करावा, त्यांना काही प्रश्न विचारावेत, परंतु त्यांच्या मनाचे समाधान होईना. असा नित्यक्रम पुष्कळ दिवस चालू होता. असो, घोलपांचा कल्याणकाळ जवळ आल्या कारणाने एक दिवस पहाटे 3 वाजता उठून ते गंगेवर स्नानास आले. शौचमुखमार्जन करून त्यांनी स्नान केले. अर्घ्य देण्यास काही अवकाश होता म्हणून गंगेच्या काठी ते जप करीत बसले. तो समोरून एक संन्यासी येत आहे असे त्यांना दिसले. चांदणे चांगले शुभ्र होते. संन्यासी जवळ आले. घोलप यांचेकडे पाहून ते बोलले. घोलप यांनी त्यांच्याकडे पाहताच त्या योगराजांच्या तेजाने त्यांचे डोळे दिपून गेले. उंच आजानुबाहू असे दिव्य ते तेज पाहून घोलप अगदी चकित होऊन गेले. त्यांना साष्टांग नमस्कार घालून हात जोडून त्यांची विनवणी करू लागले. महाराज, आपण कोण? आपण कोठे असता आणि येथे केव्हा आलात? असे अनेक प्रश्न केले असता महाराज म्हणाले, आम्ही अक्कलकोटास असतो. तुझ्या कर्माचे फल देण्याकरिता आम्ही आत्ताच आलो आहोत.
हे उद्गार ऐकून घोलप यांना अष्टभाव दाटून आले. त्यांनी मनात आणले की हे मनुष्य खास नव्हेत, तर हे साक्षात ईश्वर आहेत, कारण हे तेज मनुष्याच्या ठिकाणी असणे योग्य नाही. अक्कलकोटची कीर्ती त्यांनी आधीच ऐकली होती आणि ती मूर्ती पुढे उभी आहे हे त्यांनी जाणले. त्यांचे देहभान अगदी नाहीसे झाले. थोड्या वेळाने देहावर येऊन त्यांनी हात जोडले आणि ते म्हणाले, माझ्या कृतकर्माचे मला फल देण्याकरिताच जर आपण येथे आला असाल तर माझे अनंत जन्मीचे पुण्य आज उदयास आले असेच मी म्हणतो. तर आता या अनाथाची उपेक्षा न करता माझ्या कर्माचे फल मला द्यावे. त्यांच्या ज्या काही शंका होत्या त्या एका क्षणात निरसन करून त्यांना तेथेच अनुग्रह केला. बाबा घोलप प्रार्थना करू लागले, हे चरण आमच्या आश्रमाला लावून आमचा आश्रम पवित्र करावा आणि श्री सद्गुरुरायांना घरी नेऊन त्यांनी त्यांची यथाशक्ती पूजा करावी, समागम करावा असे त्यांनी मनात आणले. सद्गुरुरायांना घरी येण्याविषयी त्यांनी विनंती केली. असे करत असताच अकस्मात त्यांनी पाहता ती दिव्यमूर्ती अदृश्य झाल्याचे जाणवले. मग मागे पुढे पाहतात तो त्यांना कोणीही दिसले नाही. ते अगदी स्तब्ध झाले व म्हणू लागले, हा काय चमत्कार, कधी न होणारा, काय हे माझे भाग्य. आज मी काय राजा आहे की देव आहे की कोण आहे हे माझे मलाच काही कळत नाही. धन्य धन्य ते स्वामी महाराज, असा श्री स्वामी नामाचा जय जयकार करीत संध्या वगैरे गंगेवर करून ते घरी आले. त्या दिवशी ते कोणाजवळ फारसे बोलले नाहीत. त्यांना सारखा ध्यास लागला की अक्कलकोटास जाऊन स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घ्यावे. मग एक दोन दिवसांनी ते अक्कलकोटास जाण्यास निघाले. अक्कलकोटी पोहोचल्यावर श्रींचा शोध केला. तो श्रीमंत समर्थ खास बागेत आहेत असे समजले. लगेच ते खास बागेत गेले. तो श्रींची स्वारी वडाचे झाडाखाली पलंगावर विराजमान झालेली त्यांनी पाहिली.
गंगेवर दर्शन दिलेली आणि भाषण झालेली ती दिव्यमूर्ती ती हीच अशी त्यांची ओळख पटली. आणि मग त्यांची काय अवस्था झाली असेल ती सांगणारा किंवा लिहिणारा ती काय लिहील. यालाच अनिर्वाच्य असे वेदांती म्हणतात. तीच स्थिती बाबांस या काली प्राप्त झाली. त्यांना असे वाटले की मी पृथ्वीवर आहे की आकाशात आहे, मी समुद्रात आहे की वैकुंठास आहे, असा त्यांना काही वेळ भ्रम झाला म्हणा किंवा त्यांची समाधी लागली म्हणा. काही वेळ तटस्थ राहून त्यांनी स्वामी महाराजांना साष्टांग दंडवत घातले. तेव्हा महाराज म्हणाले, नाशिकहून केव्हा आलात? अशी खूण पडताच त्यांच्या मनाचे उन्मन होऊन गेले. प्रश्नाला उत्तर काय द्यावे हे त्यांचे त्यांना समजले नाही. असो, अशी स्थिती त्यांची काही वेळ झाल्यावर ते शांतपणे खाली बसले. पुढे काही दिवस सद्गुरूंचा समागम करून ते पुन्हा नाशिकास आले. श्री स्वामींच्या पादुका घेऊन सद्गुरूंची उपासना त्यांनी चालवली. काही दिवसांनी पुढे त्यांनी चतुर्थ आश्रम घेतला. या बाबा घोलपांचा मठ अद्याप नाशिक पंचवटीत आहे. हल्ली ते समाधीस्थ आहेत. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.